शेतकरी संघटनेचा येलो मोजाईची नुकसान भरपाई, पीक विमा कोण म्हणताय देत नाही? दुष्काळ निधी, दुष्काळ निधी, येलो मोजाईकची नुकसान भरपाई, पीक विमा कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? शेतकरी संघटनेचा, शेतकरी युवा आघाडीचा. प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड. आज आम्ही चिकर्डे तालुका बार्शी या ठिकाणी शेतकरी रस्त्यावर उतरलेलो आहोत. आमच्या मागण्या कुठल्या आहेत तर आम्ही आलतू फालतू मागण्या घेऊन त्या ठिकाणी उतरलेलो नाही. मी सरकारला सांगू इच्छितो, महोदय सरकार, प्रत्येक जण म्हणते आम्ही हिंदूच आहोत. मग जर सगळे सरकार हिंदूचे असतील तर आजपर्यंत 4.5 लाख शेतकऱ्यांनी त्या हिंदूंनी आत्महत्या केल्या नाहीत का? त्या आत्महत्येत ते शेतकरी हिंदूचे नव्हते का? मग तुम्ही त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आज शेतकऱ्याला एका बाजूला निर्यात बंद करून त्या ठिकाणी शेतकरी विरोधी कायदे करून शेतकरी देशोधडीला लावला, शेतकरी आत्महत्या करायला लागला. 1951 पासून सगळे शेतकऱ्याची लूट सुरू आहे. ती तुम्ही मोठ्या इच्छेनं अपेक्षेनं तुम्हाला सरकारमध्ये त्या ठिकाणी आम्ही निवडून दिलं होतं, ती लूट तुम्ही बंद करायला पाहिजे होती. म्हणून तात्काळ तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्या, अन्यथा आता लोकसभा गेली, परंतु जर तुम्ही या मागण्या पूर्ण नाही केल्या तर तुमच्या विधानसभेला सुद्धा तुमची दानादान उडवल्याशिवाय शेतकरी गप्प बसणार नाही.